श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये की बघा, एकादशी आलेली आहे आणि चौथा गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील ह्या वर्षामध्ये चारच गुरुवार पडलेले आहे, 5 गुरुवार आलेले नाही. त्यामुळे भरपूर स्त्रियांचा गोंधळ उडालेला आहे, कारण की सफला एकादशी आलेली आहे आणि ह्या सफला एकादशीच्या दिवशी आपण उद्यापन करायचं का याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. नैवेद्य कोणता अर्पण करावा आणि आपल्याला जो अभिषेक करायचा आहे तो अभिषेक कशाने करावा हे सुद्धा संपूर्ण सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा. बघा, ज्या वेळेस मी देवी मातेचे जे मंत्र सांगत असते तर मी बोलत असताना लाल कलरमध्ये असं वरच्या साईडला येतं ते बघत जा, कारण की जे तुम्हाला मंत्र सांगत असते ते शास्त्र पुराणांमध्ये सांगितलेले असतात आणि त्या मंत्राचं पठण करा, नक्कीच तुम्हाला त्याचा काहीतरी आपल्याला थोडासा तरी फायदा होत असतो. त्यामुळे मी जे काही तुम्हाला सगळं सांगत असते ते वास्तुशास्त्राप्रमाणे आणि पुस्तकांमधूनच सांगत असते, माझ्या मनाने काहीच सांगत नाही, कारण की मला काही कोणाचं पाप माझ्या डोक्यावर घ्यायचं नाही. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, ज्या वेळेस आपण गुरुवार धरलेले आहे, आता गुरुवार आहे तुमचे 4 गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातले पडलेले आहे, तर 5व्या गुरुवारी सफला एकादशी आलेली आहे. तर भरपूर जणांचा गोंधळ आहे की आमच्या इथले बी भरपूर स्त्रियांनी मला विचारलं की चौथ्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं का, तर हो, कारण की एकादशीच्या दिवशी उद्यापन करतात, कारण की 5व्या दिवशी आता 5वा दिवस मागच्या वर्षी 5 गुरुवार पडलेले होते ते त्यावेळेस अमावस्या होती, तर अमावस्येला आपण उद्यापन केलं, पण एकादशीच्या दिवशी करायचं का, तर हो उद्या, कारण की बघा एकादशीला का उद्यापन का करावं, तर असं सांगितलेलं आहे ज्या वेळेस आपले 2 उपवास असतात. बघा, आता तुमचा गुरुवारचं पण आहे आणि एकादशी पण तुम्ही धरलेली आहे, तर तुम्हाला उद्यापन करता येणार नाही, तुम्हाला पौष महिन्यामध्ये उद्यापन करावं लागेल. आणि जर तुमचा आता तुमचे 4च गुरुवार पडलेले आहे ना, एक गुरुवारच्या वेळेस तुमचा प्रॉब्लेम आला, काहीतरी सुतक वगैरे पडलं, तर तुम्हाला पौष महिन्यामध्ये तुम्हाला उद्यापन करावं लागेल, कारण की 4च गुरुवारांचं उद्यापन आपल्याला करायचं आहे. जर 4 पडले तर 4च गुरुवारांचं करायचं, 5 पडले तर 5 गुरुवारांचं आपल्याला उद्यापन करावं लागतं, पण उद्यापन करावंच लागतं. गुरुवारचं उद्यापन झाल्याशिवाय आपले जे उपवास आहे त्याचं फलस्तुती आपल्याला मिळत नाही, त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, जे 4 गुरुवार आहे तर 4 गुरुवारांचं जर तुमचं प्रॉब्लेम आला असेल, 3च गुरुवार धरले गेलेले असणार, तर पौष महिन्यामध्ये तुम्हाला उपवास करायचा आहे आणि उद्यापन करायचंच आहे, कारण की पौष महिना सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. पौष महिन्यामध्ये सूर्यदेवाची आराधना केली जाते, सूर्यदेवाला समर्पित आहे तो महिना, कारण की सूर्यदेवाची आराधना केल्याने आपली प्रगती होते. त्यामुळे आपण जर पौष महिन्यामध्ये हे गुरुवाराचं जर आपण राहिलेला गुरुवार असेल तर त्या गुरुवाराचं तुम्हाला उद्यापन करायचं आहे, पण उद्यापन कराच, उद्यापन करू नका असं नका करू, जर एखादा खंडित झालेला असेल तर. आता मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुमचे आता समजा तुम्ही गुरुवार पण धरलेला आहे आणि एकादशी पण आहे, एकाच दिवशी 2 उपवास तर धरतच नाही, जर समजा आलेलाच आहे तुमच्या तर उपवास, तर तुम्ही उद्यापन करू शकत नाही, कारण की तुमचं एकादशी पण आहे आणि गुरुवार पण आहे, तर उद्यापन करायचं नाही. पुढच्या पौष महिन्यामध्ये तुम्हाला उद्यापन करावं लागतं. आता ह्या उद्यापनमध्ये काय असतं, दानाला भरपूर महत्त्व आहे. बघा, ज्या दिवशी उद्यापन असतं त्या दिवशी आपल्याला एक तरी सुवासिन जेव घालावी लागते किंवा 5 पाच कन्यांना बोलवायचं असतं किंवा एखाद्या जोडप्याला आपल्या घरामध्ये बोलवायचं असतं. तर ह्या गुरुवारच्या दिवशी अत्यंत दानाला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे आणि उद्यापनाच्या दिवशी आपल्याला दान करावंच लागतं. आता भरपूर स्त्रिया आहे, उद्यापन ज्या वेळेस करतात त्यावेळेस कुवारखांना बोलवतात, त्यांची पूजा करतात, पुस्तक देतात, केळी देतात, यालाच दान म्हणतात. कोणी कोणी दूध करतं, मसाल्याचं दूध करतं, कोणी खीर देतं, यालाच दान म्हणतात. तर हे अशा प्रकारे आपल्याला उद्यापनाच्या दिवशी दान करायचं आहे. या दानाला खूप महत्त्व आहे. आणि आता दुसरं तुम्हाला सांगणार आहे की लक्ष्मी मातेला आपल्याला नैवेद्य कोणता अर्पण करावा. आता लक्ष्मी मातेला तर खीर तशी खूप प्रिय आहे, पण आपल्याला ह्या वेळेस जो चौथा गुरुवार आलेला आहे तर आपल्याला चौथ्या गुरुवारच्या दिवशी मखाण्याची खीर करायची आहे. कारण की लक्ष्मी मातेला जे मखाणे मिळतात बघा बाजारामध्ये, असे मुरमुरे असतात बघा गोल गोल, तर त्याच्यामध्ये गोल येतात, खूप हलके असतात, ते मखाणे आणायचे आणि त्याची खीर लक्ष्मी मातेला संध्याकाळच्या टायमाला आपल्याला अर्पण करायची आहे. थोडा वेळ ती खीर तिथं राहू द्यायची आणि नंतर प्रसाद म्हणून आपण सगळ्यांनी ती खीर खायची आहे, तरी सुद्धा चालेल, पण तुम्हाला मखाण्यांची खीर देवी मातेला अर्पण करायची आहे. आता दुसरं तुम्हाला सांगते, अभिषेक कसा करावा. आता देवीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे, कारण की अभिषेकाला पण तेवढंच महत्त्व आहे. बघा, जेवढी सेवा करणार तेवढं फळ तुम्हाला मिळणार. आता तुम्ही जर भरपूर प्रमाणात सेवा केली ना, त्याचं फळ तुम्हाला दुप्पट तिप्पट पटीने मिळत असतं. आणि मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये जेवढी तुम्ही देवीची सेवा करणार तेवढं तुम्हाला खूप चांगलं फळ तर मिळणारच, पण तुमच्या घरामध्ये सदैव लक्ष्मी माता अखंड स्थिर राहील, लक्ष्मी माता येईल, कुठल्या ना कुठल्या पावलांनी लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये प्रवेश करणारच, जर आपण ह्या सगळ्या सेवा केल्या तर. आता मी तुम्हाला सांगणार अभिषेक कशाने करावा. आता तुम्ही दुधाने सुद्धा करू शकतात, पाण्याने सुद्धा करू शकतात. फक्त आपल्या घरामध्ये जर दक्षिणावती शंख असेल तर तुम्ही दक्षिणावती असू द्या किंवा दुसरा असू द्या, तर त्या दक्षिणावती शंखामध्ये दूध घेऊन अभिषेक करू शकतात किंवा आपलं हे असतं बघा कुंकू असतो, थोडासा कुंकू टाकायचा आणि कुंकवाने लक्ष्मी मातेवर त्या शंखाने अभिषेक करायचा आहे. बघा, ह्या अभिषेकाला खूप अत्यंत उच्च कोटीची अशी सेवा म्हटली गेलेली आहे, कारण की शंखाने जर आपण देवी मातेच्या अंगावर अभिषेक केला तर ती प्रसन्न होते आणि भरभरून आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या घरामध्ये त्या दिवशी सुख समृद्धी ऐश्वर नांदतं. बघा घर त्या दिवशी बघा तुम्ही ते घर आपलं एवढं प्रसन्न वाटत असतं ज्यावेळेस आपण लक्ष्मी मातेवर कुंकुवाने अभिषेक करत असतो त्यावेळेस. तर शंख असेल तर शंखामध्ये पाणी घ्यायचं आणि आपल्याला अभिषेक करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ते मूर्ती चांगली स्वच्छ पुसून घ्यायची. नंतर न दुसरा जो अभिषेक असतो तो म्हणजे कुंकुवाचा. आपल्या घरामध्ये जो कुंकू असेल तो कुंकू घ्यायचा, लक्ष्मी मातेची मूर्ती एका जागेवर ठेवायची पाटावर वगैरे देवासमोर, आणि नंतर ना पाच बोटांनी असं कुंकू उचलायचं आणि कुंकू टाकत असताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. आता हा मंत्र म्हणत असताना खालच्या साईडला येईल, तो बघून घ्यायचा, तरी मी तुम्हाला सांगते. ओम श्री महालक्ष्मी नमा नमो नमा, ओम श्री महालक्ष्मी नमा नमो नमो नमा असं म्हणायचं आहे आणि पाच बोटांनी असा कुंकू देवी मातेवर टाकायचा आहे. तुम्ही 21 वेळेस करू शकतात, 51 वेळेस करू शकतात, 108 वेळेस करू शकतात, तुमची मर्जी, पण अभिषेक करायचंच आहे. उद्याच्या दिवशी अभिषेक करायला खूप म्हणजे गुरुवारच्या दिवशी अभिषेक करायला खूप महत्त्व आहे, तर आपल्याला अभिषेक करायचाच आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कुमकुम आचमन करायचं आहे, अभिषेक करायचा आहे देवी मातेवर आणि नैवेद्य तुम्हाला सांगितला, मखाण्यांचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर कमलगठ्ठ्याची माळ असेल बघा, ती कमलगठ्ठ्याची माळ ठेवायची आणि मग तुम्हाला कुंकुम आचमन करायचं आहे. याला सुद्धा खूप महत्त्व आहे, कारण की जे कमलगठ्ठ्याची माळ आहे, कमळाचे जे मणी आहे ते देवी मातेला अत्यंत प्रिय आहे. तर त्यामुळे आपल्याला ती माळ ठेवून तुम्ही जे कुंकुम आचमन करता तर महालक्ष्मीचे नाव घेऊ शकतात किंवा श्रीसुक्त सुद्धा म्हटलं तरी चालेल. श्रीसुक्त 16 वेळ म्हणजे 15 वेळेस म्हणायचं आणि 5व्या वेळेस आपल्याला फलस्तुती म्हणायची आहे. 5व्या वेळेस फलस्तुती म्हणायची आणि 16 वेळेस श्रीसुक्त म्हणायचं. नसेल येत तर यूट्यूबवर लावून द्या आणि तुम्ही बसा कुंकुमाचमन करत तरी सुद्धा चालेल, पण करा, याला खूप महत्त्व आहे. आपल्याला एवढ्या सेवा नाही होत, पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जेवढी देवीची सेवा करणार तेवढी देवी आपल्याला पावन होणार, आपल्या घर हे सुख समृद्धीने नांदणार. त्यामुळे आपल्याला हे सगळे उपाय करायचेच आहे. कंटाळा करू नका, 15-20 मिनिटच लागतात. संध्याकाळी करा, सकाळी करा, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस कुंकुमार्पण करा, अभिषेक करा. तुम्हाला ज्या वेळेस वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही करू शकता. आता तुम्हाला दुसरं सांगणार आहे बघा, ज्या ठिकाणी विष्णू भगवानांची सेवा होत असते, सगळ्यांना माहीत आहे, ज्या ठिकाणी विष्णू भगवानांची सेवा होत असते त्या ठिकाणी लक्ष्मी माता येते. तर त्या दिवशी सकाळच्या टायमाला विष्णू सहस्त्र नाम लावायचं आपल्या टीव्हीमध्ये, यूट्यूबवर, किंवा विष्णू म्हणजे विष्णूंची तुम्ही नावं घेऊ शकतात. विष्णू भगवानाची नावं घ्यायची आहे, विष्णू सहस्त्र नाम लावायचं, व्यंकटेश्वर स्तोत्र म्हणायचं, याला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. मग ह्या सगळ्या सेवा करून बघा, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आयुष्यामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य सगळं तुमच्या घरामध्ये राहील. फक्त ह्या सेवा करा, तुमच्या आयुष्याचं कल्याणच होणार, तुमचं काही तोटा होणार नाही, कल्याणच होणार. त्यामुळे नक्की करा. माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ. झालेली जी प्रार्थना आहे मी स्वामीचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.